नमस्कार, मी वैष्णवी राऊत. साम टीव्हीच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीपत्राच्या सुरुवातीलाच एक breaking news सध्या समोर येतेय. बीडमधून मोठी बातमी समोर येतेय. बीडच्या गेवराई तालुक्यात ओबीसी बांधव आक्रमक झाले आहेत. ओबीसी बांधवांनी बीडचा रस्ता अडवला आहे. बीड सोलापूर महामार्ग त्यांनी अडवून धरलाय. वडगाव फाटा इथे रास्ता रोकोही करण्यात येतोय. वाल्मिक कराडवरती दाखल करण्यात आलेले गुन्हे हे खोटे असून तात्काळ ते मागे घेण्यात यावे अशी मागणी या आंदोलकांनी केलेली आहे. ही प्रमुख मागणी घेऊनच ओबीसी नेते सध्या परमेश्वर वाघमोडे यांच्यासह आंदोलक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. हे दृश्य सध्या आपण पाहतोय. बीडमध्ये सध्या तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झालेली आहे. वाल्मिक कराडवरती मकोका लावल्यानंतर केज कोर्टात त्याला दाखल केलं जाणार आहे आणि त्याच दरम्यान सध्या बीड सोलापूर हायवे सुद्धा रोखला गेलाय. तर वाल्मिक कराडला घेऊन S I T C I D Beed police केजमध्ये दाखल झाले आहेत. वाल्मिक कराडला घेऊन पोलीस केजमध्ये दाखल झाल्याचं कळतंय. केज पोलीस ठाण्यात वाल्मिक कराडला नेण्यात आलेलं आहे. त्यानंतर कराडची वैद्यकीय तपासणी सुद्धा करण्याची शक्यता वर्तवली जाते आणि मग त्यानंतर न्यायालयात त्याला हजर केलं जाऊ शकतं. कालच वाल्मिक कराडवरती मकोका लावण्यात आला आहे आणि त्यानंतर आज पुन्हा एकदा त्याला कोर्टात हजर केलं जाणार आहे. म्हणून आज कोर्टात कोणते महत्त्वाचे मुद्दे समोर येतात, काय निर्णय दिला जातो हे पाहणं महत्त्वाचं आहे. तर दुसरीकडे कराड समर्थकांनी आज परळी बंदची हाक दिलेली आहे. कराडला मकोका लावल्यामुळेच परळी तणावपूर्ण वातावरण सध्या निर्माण झालेलं आहे. ही दृश्य आपण पाहतोय. परळीत सगळीकडे बंद पुकारण्यात आलेला आहे. अगदी काल सुद्धा परळी बंदची हाक देण्यात आली होती आणि आजही परळी बंद असल्याचं दिसतंय. कराडचे समर्थक सध्या आक्रमक झाले आहेत. अगदी टॉवरवरती चढून ते आंदोलन सुद्धा करताना दिसत आहेत. तर नेमकं बीड परळीमध्ये काय होतं या सगळ्या घटनाक्रमाकडे आपलं लक्ष असणार आहे. पण तुर्तास इतरही राजकीय बातम्या आहेत आणि त्या सगळ्यांचा आता वेगवान आढावा घेऊयात न्यूज पॉईंट ट्वेंटीच्या माध्यमातून. पंतप्रधान मोदींसोबत महायुतीच्या आमदारांची बैठक होणार आहे. नौदलाच्या आंग्रे सभागृहात पंतप्रधान आणि आमदारांची बैठक होणार आहे. मोदींसोबत होणाऱ्या बैठकीआधी शिवसेनेची ट्रायडंट हॉटेलमध्ये बैठक झाली. बैठकीमध्ये होणाऱ्या चर्चेबाबत आणि प्रेझेंटेशनबाबत बैठकीत चर्चा झालेली आहे. काँग्रेस मुख्यालयाचाही पत्ता आजपासून बदलणार आहे. दिल्लीमध्ये काँग्रेसनं नवं राष्ट्रीय मुख्यालय उभारलंय. चोवीस अकबर रोडवरून आता नऊ एक कोटला रोड असा काँग्रेस मुख्यालयाचा नवा पत्ता असेल. इंदिरा भवन असं या मुख्यालयाचं नामकरण करण्यात आलंय.
बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात आरोप प्रत्यारोप होताना दिसत आहेत आणि अशातच या हत्या प्रकरणात आरोपी विष्णू चाटे हा राष्ट्रवादीचा तालुकाध्यक्ष होता, तर वाल्मिक कराडचे मंत्री धनंजय मुंडे यांच्याशी जवळचे संबंध आहेत आणि म्हणून आता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी बीड जिल्हा कार्यकारिणी बरखास्त केलेली आहे. नाशिकच्या आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या नियोजनासाठी मुख्यमंत्र्यांनी बैठक बोलावली आहे. दोन्ही उपमुख्यमंत्री गिरीश महाजन, मुख्य सचिवांसह कुंभमेळ्याशी निगडीत तेवीस उच्चस्तरीय अधिकाऱ्यांना निमंत्रण देण्यात आलंय. येत्या शुक्रवारी मुंबईत ही बैठक पार पडेल. नाशिकच्या कुंभमेळ्याशी निगडीत मुख्यमंत्र्यांनी बैठक बोलावली आहे, पण या बैठकीचं नाशिक जिल्ह्यातील तीन मंत्र्यांसह महायुतीच्या एकाही आमदाराला निमंत्रण न दिल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे आणि म्हणून आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. खासदार सुप्रिया सुळे आज पुण्यातील विविध विभागातील अधिकाऱ्यांसोबत बैठका घेणार आहेत. जिल्हाधिकारी, पुणे पालिका आयुक्त यांच्यासह सार्वजनिक बांधकाम विभाग आणि महावितरणच्या अधिकाऱ्यांशी त्या चर्चा करतील. बारामती मतदारसंघातील प्रश्नांसंदर्भात सुळे संवाद साधण्याची शक्यता आहे. आज पंतप्रधान मोदी मुंबई दौऱ्यावरती आहेत. यावेळी ते महायुतीच्या आमदारांची बैठक घेणार आहेत. मात्र या बैठकीला धनंजय मुंडे उपस्थित राहतील का याबद्दल साशंकता आहे, कारण काल अजित पवारांसोबतच्या बैठकीनंतर मुंडे थेट परळीला गेले होते आणि म्हणूनच आता राजकीय वर्तुळात तर्कवितर्क लढवले जात आहेत. मुंबई विद्यापीठाकडून जलद गतीनं एकवीस दिवसांत निकाल लावून हिवाळी सत्राच्या विद्यार्थ्यांना दिलासा दिला गेलाय. द्वितीय हिवाळी सत्र दोन हजार चोवीस मध्ये घेण्यात आलेल्या बीएससी आणि बीसी बीएससी I T तृतीय वर्ष सत्र पाचचा निकाल विद्यापीठानं जाहीर केला असून यामध्ये एकोणसत्तर पूर्णांक ब्याऐंशी टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झालेत. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन देण्यासाठी सांस्कृतिक कार्य विभागातर्फे यंदापासून राज्यस्तरीय महाविद्यालयीन मराठी एकांकिका स्पर्धा होणार आहे. या स्पर्धेत तालीम, प्राथमिक आणि अंतिम अशा तीन फेऱ्या होणार आहेत. या स्पर्धेतून नवे कलाकार उदयाला येतील असा विश्वास सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी व्यक्त केला आहे. पुण्यातील पिंपरी चिंचवडमध्ये पाच जानेवारी दोन हजार चोवीसला शंभराव्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचा शुभारंभ करण्यात आला. त्यानंतर विभागीय संमेलनं सुरू झाली. ही संमेलनं संपल्यावरती मुख्य नाट्य संमेलनाच्या सांगता सोहळ्याचं नियोजन होतं. अद्याप याला मुहूर्त मिळालेला नाहीये. आता हा सोहळा एप्रिलमध्ये होणार असल्याची माहिती आहे.
निलंबित ट्रेनी I S अधिकारी पूजा खेडकरनं जामिनासाठी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली आहे. खेडकरनं दिल्ली उच्च न्यायालयाच्या आदेशाला आव्हान दिलंय. त्या संदर्भात सुप्रीम कोर्टात आज सुनावणी पार पडणार आहे. दिल्ली उच्च न्यायालयानं खेडकरचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळला होता. बिबट्यांच्या वाढत्या संख्येला आणि त्यामुळे मानवावरती होणाऱ्या हल्ल्यांमध्येही वाढ होतीये. त्यामुळेच आता बिबट्यांची नसबंदी करण्याचा विचार सुरू आहे. राज्य सरकार याबाबत सकारात्मक असून यासाठी प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवण्यात येईल अशी माहिती वनमंत्री गणेश नाईक यांनी दिली आहे. सागरी किनारा मार्गालगत अमरसन्स उद्यानाजवळ भूमिगत वाहनतळ बांधण्याचा प्रकल्प महापालिका प्रशासनानं अखेर रद्द केलाय. ब्रीच कँडी इथल्या रहिवासी संघटनेच्या विरोधामुळेच प्रशासनानं अखेर माघार घेतली आहे. मात्र या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती खोदकाम केल्यामुळे कंत्राटदाराला त्याचं अधिदान करावं लागणार आहे. मुंबईतील टॅक्सी आणि ऑटोरिक्षा संघटनांनी वाढत्या खर्चाचा दाखला देत भाडेवाढीची मागणी केलेली आहे. टॅक्सी भाडं चार रुपये प्रति किलोमीटरनं तर रिक्षाचं भाडं तीन रुपये प्रति किलोमीटरनं वाढवण्यासाठी संघटना आग्रही आहेत. भाडेवाढ झाल्यास ऑटोरिक्षाचं किमान भाडं हे तेवीस रुपयांवरून सव्वीस रुपये होऊ शकतं, तर टॅक्सीसाठी भाडं अठ्ठावीस रुपयांवरून बत्तीस रुपये होईल. मुंबईतील घरांच्या वाढत्या मागणीच्या पार्श्वभूमीवरती म्हाडा आता बांधकामामधील असलेल्या गृहनिर्माण प्रकल्पांमधील सुमारे तीन ते चार हजार घरांची लॉटरी काढणार आहे. त्यामुळे घर खरेदीला प्रतीक्षेत असलेल्या मुंबईकरांना मोठा दिलासा मिळणार आहे. महापालिकेच्या रुग्णालयात औषध पुरवठा पुन्हा सुरळीत होणार आहे. गेले दोन दिवस औषध पुरवठा बंद होता. औषध वितरकांची पन्नास टक्के थकबाकी पुढील दोन आठवड्यात तर राहिलेली थकबाकी पंधरा फेब्रुवारीपर्यंत मंजूर करण्याचं लेखी आश्वासन महापालिकेने औषध वितरकांना दिलंय आणि म्हणून सोमवारपासून औषध पुरवठा पुन्हा सुरू झालाय. पुणे शहर आता रात्री चकाचक होणार आहे. सकाळी शहर स्वच्छ असावं यासाठी महापालिका प्रशासनानं रस्त्यावरील कचरा रात्रीच उचलण्यासाठी नियोजन सुरू केलंय. रात्रपाळीमध्ये काम करणारे कर्मचारी, वाहनं यांचं नियोजन सुरू झालंय. शहर स्वच्छ झाल्यास नागरिकांना चांगलं वातावरण अनुभवता येईल. जळगावात तीन दिवसांपासून ढगाळ वातावरण कायम आहे. दिवसाच्या तापमानात घट झाली आहे तर रात्री पारा तेरा अंशांवरती स्थिर आहे. उत्तरेकडून येणारे थंड वारे काही प्रमाणात सक्रिय आहेत आणि म्हणून रात्रीचं तापमान वाढलं असलं तरी सुद्धा गारठा अधिक जाणवतोय.
नाशिकच्या नांदगाव शहरात दोन लहान मुलांच्या गळ्याला गळ्याला नायलॉन मांजा अडकल्यानं दोघेही जखमी झाले आहेत. त्यांच्यावरती नांदगावच्या ग्रामीण रुग्णालयात उपचार करण्यात येत आहेत. यातील सोनू ठाकरेला पुढील उपचारासाठी मालेगाव इथे हलवण्यात आलंय. बंदी असूनही नायलॉन मांजाचा वापर होत असल्याचं यातून दिसून येत आहे. मांजामुळे गंभीर दुखापत झाल्याच्या अनेक घटना जळगाव शहरात घडल्या आहेत. रामेश्वर कॉलनीतील सात वर्षीय बालक दुसऱ्या मजल्यावरून पडून जखमी झालाय. याशिवाय दुचाकीवरती जाणाऱ्या महिलेसह दोन जणांच्या गळ्याला सुद्धा दुखापत झाली आहे. संक्रांत निमित्त पतंग उडवण्याचा आनंद घेत असताना नायलॉनचा मांजा हा विक्रेत्यांच्या जीवावरती उठणारा ठरलाय आणि म्हणून नायलॉन मांजावरती पोलीस आणि पालिका प्रशासनाकडून कारवाई केली जाते. शहरातील वेगवेगळ्या ठिकाणी नायलॉन मांजा आणि वापरास बंदी असलेला दोनशे किलो प्लास्टिक असा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. मुंबई नाशिक महामार्गावरती शहापूर जवळ पाच वाहनांचा विचित्र अपघात झालाय. या अपघातात दोघांचा मृत्यू झालाय तर चौदा जण जखमी झालेत. कंटेनर, ट्रक आणि खासगी बस अशा पाच वाहनांचा यात समावेश आहे. अपघातानंतर पोलीस आणि ग्रामस्थांनी जखमींना रुग्णालयात दाखल केलंय. संक्रांतीच्या दिवशी एक तरुण पतंग पकडण्यासाठी रस्त्यावरती धावत असताना हृदयविकाराचा धक्का आल्यानं त्याचा जागीच मृत्यू झालाय. रितेश गंधश्रीवार असं या तरुणाचं नाव आहे. कापलेलं पतंग पकडण्यासाठी तो धावत असताना त्याच्या छातीत दुखू लागलं. डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केलं. अमरावतीच्या चांदूर रेल्वे तालुक्यातील तुरीच्या गंजीला आग लागलेली आहे. पाच एकरावरील काढणीला आलेला कापूस आणि तुरीच्या पेंढ्यांच्या गंजी खाक झाल्या आहेत. यामध्ये शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालंय. घटनास्थळी अग्निशमन दल पोहोचेपर्यंत संपूर्ण तुरीची गंजी खाक झाली होती. आणि यानंतर आता महायुतीच्या गोटातून एक मोठी बातमी समोर येते. महायुतीच्या आमदारांना आता रिपोर्ट कार्ड द्यावं लागणार आहे. तिन्ही पक्षांच्या आमदारांना तसा आदेशच देण्यात आलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मुंबई दौऱ्यावरती आहेत. मोदींच्या या मुंबई दौऱ्यात ते महायुतीच्या आमदारांचा तब्बल अडीच तासांचा क्लास घेणार आहेत आणि या कार्यक्रमात आमदारांना मोबाईल वापरण्यास बंदी आहे. मोबाईल विधान भवनातच ठेवत आमदारांना सभागृहात पोहोचण्याचे आदेश आहेत. आमदारांना विशेष बसनं जावं लागणार आहे. मोदींच्या क्लाससाठी कोणती तयारी करायची यासाठी आमदारांना एक पत्रक सुद्धा देण्यात आलेलं आहे. पत्रातल्या सूचनेप्रमाणे सर्व आमदारांनी रिपोर्ट कार्डची तयारी करावी लागेल.
तर महायुतीच्या दणदणीत विजयाची कारणं कोणती हे देखील या रिपोर्ट कार्डमध्ये सांगावं लागेल. शिंदे सरकारच्या अडीच वर्षांच्या काळात राज्याला किती फायदा झाला याचाही लेखाजोखा यात असेल. राज्य आणि केंद्र सरकारच्या योजनांची अंमलबजावणी मतदारसंघात किती प्रभावीपणे करता याचाही दाखला द्यावा लागणार आहे. मतदारांशी कायम संपर्कात राहण्यासाठी कुठले उपक्रम राबवता हेही सांगावं लागेल. मतदारसंघ आणि राज्याच्या विकासाचं पुढच्या पाच वर्षांसाठीचं व्हिजन काय हे देखील आमदारांना सांगावं लागणार आहे. दरम्यान मोदींसोबतच्या बैठकीसाठी रवाना होण्याआधीच महायुतीच्या आमदारांनी नेमकं काय प्रतिक्रिया दिली आहे तीही एकदा पाहूयात.
त्या ठिकाणी आमच्याशी संवाद साधणार आहेत आणि आपल्याला कल्पना असेल की मोदी साहेबांचा कुठलाही संवाद हा निरर्थक नसतो किंवा अर्थहीन नसतो. काहीतरी संदेश असतो किंवा काही त्यांना त्यांना समजून घ्यायचं असतं आणि त्यावर ते मार्गदर्शन करत असतात. त्यामुळे जो काही संवाद होईल, जे काय होईल ते आमच्यासाठी एक अविस्मरणीय असंच असेल.
आनंद आहे, विश्वगुरूला भेटण्याची संधी मिळते आणि विकास पुरुषाला भेटण्याची संधी मिळते आणि आपल्या भागातल्या आणि राज्यातल्या काही समस्या मांडायला भेटतात, ही अत्यंत समाधानाची बाब आहे. आणि कदाचित कदाचित पहिल्यांदाच पंतप्रधानासमोर एवढ्या मोठ्या संख्येने आमदाराला भेटता येते. अर्थात शंभर टक्के ही एनर्जी, ही ऊर्जा आम्ही घेणार आहोत. हा, आता शेवटी ही संधी मला माझ्या पक्षाकडून मिळते बोलण्याची, तर मी माझ्या पद्धतीनं त्याच्यासमोर मांडणार आहे सर्व गोष्टी.
दरम्यान पंतप्रधान मोदींच्या या क्लासला धनंजय मुंडे गैरहजर राहणार असल्याची माहिती मिळते आहे. मंगळवारी अजित पवार आणि धनंजय मुंडे यांच्यामध्ये दहा मिनिटं चर्चा झाली होती. मात्र या बैठकीनंतर मुंडे धनंजय मुंडे हे थेट परळीच्या दिशेनं रवाना झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मोदींचा एवढा महत्त्वाचा कार्यक्रम सोडून धनंजय मुंडे नेमके परळीला का गेले यावरूनच आता राजकीय वर्तुळात तर्कवितर्क लढवले जात आहेत.
काल ते स्वतः देवगिरीला आले होते. देवगिरीला दादांची भेट घेतली आणि भेट घेतल्यानंतर त्यांनी सर्व वरिष्ठांची भेट घेऊन हे सांगितलं की परळीला व्यापाऱ्यांनी बंद ठेवलाय आणि त्यामुळं मला तिथं जाणं महत्वाचं आहे, म्हणून सर्वांची परमिशन घेऊनच ते गेले. हां, आज ते परळीला गेलेले आहेत, म्हणजे रात्रीच ते निघाले, त्याच्यामुळे आज ते निश्चितच मला वाटते उपस्थित नसणार.
आणि यानंतर आता छत्तीस जिल्हे छत्तीस रिपोर्टरच्या माध्यमातून उर्वरित बातम्यांचा वेगवान आढावा. नागपुरात मानसोपचार तज्ज्ञानं अल्पवयीन तरुणीसह महिलांचा लैंगिक छळ केल्याची संतापजनक घटना घडली आहे. लैंगिक छळादरम्यान फोटो काढून ब्लॅकमेल करत असलेल्या एका तरुणीच्या तक्रारीवरून हा प्रकार उघडकीस आलाय. पॉस्को अंतर्गत लैंगिक छळाच्या आरो- आरोपात डॉक्टराला अटकही करण्यात आली आहे.
उजनी धरणातून यांत्रिक बोटीद्वारे वाळू उपसा करणाऱ्या दोन बोटी जिलेटिनच्या सहाय्यानं उद्ध्वस्त करण्यात आल्या आहेत. माढ्याचे तहसीलदार विनोद ननवरे आणि टेंभुर्णी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांनी ही मोठी कारवाई केली आहे. भोर शहरातील श्रीपती नगरात एकाच रात्री चार घरात चोरी झाली आहे. बंद असलेली चार घरं फोडून सोन्या चांदीच्या दागिन्यांसह सव्वीस लाखांची रोख लंपास करण्यात आलेली आहे. पहाटेच्या वेळात या घरफोड्या झाल्या आणि याबाबत भोर पोलीस ठाण्यात फिर्यादही दाखल झाली आहे. पोलिसांनी अज्ञात चोरट्यांवरती गुन्हा दाखल केलाय. संभाजीनगरात विभागीय क्रीडा संकुलाच्या एकवीस पूर्णांक एकोणसाठ कोटी घोटाळ्याप्रकरणी पोलीस कोठडीत असलेल्या हर्षकुमार क्षीरसागरसहच अकरा आरोपींची हर्सुल कारागृहात रवानगी झाली आहे. एकवीस डिसेंबरला संकुलातील घोटाळ्याप्रकरणी कंत्राटी लिपिक हर्षकुमारनं कुटुंबातील सदस्य, मैत्रीण, सहकाऱ्यांच्या मदतीनं हा घोटाळा केला होता. पुण्यात चक्क बिर्याणी चोर पाहायला मिळत आहेत. पुणे जिल्ह्यातील मुळशी भागातील एका प्रसिद्ध बिर्याणी हॉटेलवरती चोरट्यांनी डल्ला मारला. भूक भागवण्यासाठी हॉटेल फोडल्याची माहिती आहे. बिर्याणी खाण्यासाठी आलेले चोरटे सीसीटीव्हीमध्ये कैद झाले. पोलिसांकडून पुढचा तपास सुरू आहे. आणि एक मोठी बातमी सध्या समोर येते, वाल्मिक कराड संदर्भात ही बातमी आहे. कराडला केजच्या ऐवजी बीड कोर्टात हजर करणार असल्याचं कळत आहे. कराड प्रकरणी आजची सुनावणी बीड कोर्टात होणार असल्याचं समजतंय. सीआयडीनं केलेला अर्ज कोर्टानं स्वीकारला आहे आणि त्यानंतर आता कोर्टाचं स्थान बदलण्यात येणार असल्याचं कळतंय. एकंदरीतच मोठी बातमी आजची. कालच केज रुग्णालयात वाल्मिक कराडला दाखल करण्यात आलं होतं, त्याच्यावरती मकोका लावण्यात आला होता. त्यानंतर आज पुन्हा त्याला केज रुग्णालयात दाखल करणार होते. नेमकं काय झालं की स्थान बदल आपण जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी विनोद जिरे आपल्यासोबत जोडले गेलेत. विनोद, नेमकं काय कारण आहे की बीड कोर्टात त्याला आता हजर केलं जाणार आहे, केजमध्ये नाही?
नक्कीच आपण जर पाहिलं तर या ठिकाणी वाल्मिक कराडला केज न्यायालयामध्ये हजर करण्यात येणार होतं, मात्र काही कारणास्तव या ठिकाणी सकाळी जिल्हा कारागृहातून वाल्मिक कराडला केज पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आलं आहे. मात्र आता केज पोलीस स्टेशन येथून बीडच्या जिल्हा न्यायालयामध्ये या ठिकाणी हजर करण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. कारण की या अगोदरही बीड जिल्हा न्यायालयामध्ये मकोका मकोकाची सुनावणी झाली होती वेगळ्या केसमध्ये आणि आता मकोका लावण्यात आलेला आहे, त्यामुळं बीड जिल्हा न्यायालयात सुनावणी होण्याची शक्यता या ठिकाणी सूत्रांनी दिली आहे.
अच्छा, धन्यवाद विनोद. विनोद, अगदी सविस्तर अपडेट आपण दिली की बीडच्या ज्या कोर्टामध्ये आधी सुद्धा मकोका संदर्भात कारवाई आणि खटला चालवला गेलाय, म्हणून केजच्या ऐवजी आता मकोकाचं प्रकरण असल्यानं कराडला बीडच्या न्यायालयात हजर केलं जाणार आहे.
आणि यानंतर आता पुन्हा एकदा वळूयात छत्तीस जिल्ह्यांतील बातम्यांकडे. पुणे महापालिकेच्या ऐंशी शाळांमध्ये सीसीटीव्ही बसवले जाणार आहेत. पालिकेच्या सर्व तीनशे शाळांमध्ये सीसीटीव्ही बसवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. पहिल्या टप्प्यात सुमारे मुलींच्या ऐंशी शाळांमध्ये तीन कोटी ऐंशी लाख रुपये खर्च करून सीसीटीव्ही लावले जाणार आहेत. इंधनाचे वाढलेले दर आणि वाहन वापरात होणाऱ्या खर्चात बचत होत असल्यानं आता इलेक्ट्रिक वाहनांकडे पुणेकरांचा ओढा वाढलाय. त्या तुलनेत चार्जिंग स्टेशनची संख्या सुद्धा वाढतीये. दरम्यान ईव्हीच्या विक्रीत दुचाकींना सर्वाधिक मागणी आहे आणि त्यानंतर चारचाकींना मागणी असल्याचं कळत आहे. विक्रोळी मेट्रो सहा मार्गिकेचं काम सत्याहत्तर टक्के पूर्ण झालंय. मात्र अद्यापही मेट्रोच्या कारशेडच्या जागेचा पत्ता नसल्याची माहिती आहे. म्हणूनच मेट्रो प्रकल्प रखडला आहे. प्रकल्प रखडल्यानं दोन हजार सव्वीस मधील नवी डेडलाईन सुद्धा हुकण्याची चिन्ह आहेत. मुंबईकरांचा प्रवास आता जलद गतीने होणार आहे. मुंबईत आता बाईक टॅक्सी धावणार आहेत. राज्य सरकारनं त्यासाठी नियमावली सुद्धा तयार केली आहे. प्रत्येक बाईक टॅक्सीला जीपीएस तसंच पाठीमागे बसणाऱ्या प्रवाशाला हेल्मेट अनिवार्य असेल. सेवा देणाऱ्या कंपन्यांकडे किमान पन्नास दुचाकी वाहनांचा ताफा आवश्यक असेल. दोडामार्ग तालुक्यातील शेतकरी हत्तींमुळे होणाऱ्या नुकसानीमुळे हैराण झाले आहेत. वारंवार तक्रार करून सुद्धा वन विभाग दखल घेत नसल्याची खंत ग्रामस्थांनी व्यक्त केलेली आहे. कर्नाटक खानापूरच्या धर्तीवरती हत्ती पकड मोहीम राबवण्यात यावी अशी मागणी नुकसानग्रस्त गावातील सरपंचांनी केली आहे. नाशिकच्या सातपूर भागात शुक्रवार आणि शनिवारी पाणीपुरवठा बंद असेल. जलवाहिनीला लागलेल्या गळतीच्या दुरुस्तीच्या कामासाठी पाणीपुरवठा बंद राहणार आहे. तर शनिवारी सुद्धा कमी दाबानं पाणीपुरवठा होईल. नागरिकांनी काटकसरीनं पाणी वापरण्याचं आवाहन पालिका प्रशासनानं केलं आहे. सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रेत यंदाचं दोन हजार पंचवीस हे वर्ष शांत आणि स्थिर राहणार असल्याची भविष्यवाणी केली गेली आहे. भाकणुकीसाठी आणण्यात आलेलं वासरू न बिथरता अतिशय शांत उभं असल्यानं हा अंदाज बांधण्यात आलाय. तर वर्षभर पीक पाऊस स्थिर राहणार असल्याचंही सांगण्यात आलं. नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गाबाबत पर्यावरण खात्याकडे पुन्हा परवानगी मागण्यात आली आहे. म्हणून आता बाधित होणारे शेतकरी आणि महामार्ग संघर्ष समिती आक्रमक झाली आहे. सरकारला धडा शिकवल्याशिवाय शेतकरी स्वस्थ बसणार नाही असा इशारा महामार्ग संघर्ष कृती समितीच्या वतीनं देण्यात आलाय.
आणि आता महाकुंभा संदर्भातली एक बातमी आहे. महाकुंभात एक देखणी साध्वी आली आहे. या देखण्या साध्वीचा व्हिडिओ तुफान व्हायरल होतोय. सगळ्यांना उत्सुकता आहे की ही साध्वी आहे तरी कोण, तिचं नाव काय? आम्ही हे सगळं शोधून काढलंय. खरंच ही तरुणी साध्वी आहे का? पाहूयात या मागचं नेमकं सत्य काय.
महाकुंभात साध्वी की मॉडेल, देखण्या साध्वीची देशभरात चर्चा.
मैं उत्तराखंड से आई हूँ, आचार्य महामंडलेश्वर की शिष्या हूँ।
काय आहे व्हायरल व्हिडिओ मागचं सत्य? प्रयागराजच्या महाकुंभमेळ्यातील या देखण्या साध्वीची चर्चा अख्ख्या देशभरात होते. ही साध्वी कोण आहे, या साध्वीचं नाव काय, ही खरंच साध्वी आहे का, याची चर्चा सोशल मीडियावर होते. गळ्यात रुद्राक्षाची माळ, साध्वीसारखंच वस्त्र परिधान.
मैं उत्तराखंड से आई हूँ, आचार्य महामंडलेश्वर की शिष्या हूँ।
कडाक्याच्या थंडीत उत्तर प्रदेशच्या प्रयागराजमध्ये कोट्यवधी लोक सहभागी झाले. ही साध्वीही महाकुंभात सहभागी झाली. करोडो साधू संतांमध्ये याच तरुणीचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय. काहींनी तर ही देखणी तरुणी साध्वी कशाला बनली असे म्हणतायत, तर काहींनी तर आपणही महाकुंभात जायला हवं अशा कमेंट्स दिल्यात. काय मेसेज व्हायरल होत आहेत ते पाहूया. प्रयागराजच्या महाकुंभमेळ्यात देखणी साध्वी आली. ही साध्वी कुंभमेळ्यात सहभागी झाली असून आचार्य महामंडलेश्वर स्वामी कैलाश नंदगिरी महाराजांची ती शिष्य आहे. हा मेसेज आणि तिचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत, त्यामुळे ही साध्वी आहे का याची आम्ही पडताळणी सुरू केली. आमच्या व्हायरल सत्य टीमनं या व्हिडिओची पडताळणी केली, त्यावेळी काय सत्य समोर आलंय पाहूयात. हर्षा रिछारिया असे या तीस वर्षीय मॉडेलचं नाव आहे. हर्षा अँकरिंग, मॉडेलिंग आणि ॲक्टिंगही करते. मूळची भोपाळची रहिवासी, सध्या उत्तराखंडमध्ये वास्तव्य. अध्यात्माच्या आवडीमुळे हर्षा महाकुंभमेळ्यात सहभागी झाली. हर्षा ही कुंभमेळ्यात तिच्या आवडीमुळे सहभागी झाली होती, त्यामुळे आमच्या व्हायरल टीमनं हर्षाशी संपर्क साधला. तेव्हा ती काय म्हणाली पाहूयात.
मी अजूनही साध्वी बनलेली नाही. साधू होण्यासाठी दीक्षा घ्यावी लागते, अनेक विधी करावे लागतात. माझा पोशाख पाहून लोकांनी माझं नाव साध्वी हर्षा ठेवलं. मला सर्वात सुंदर साध्वी म्हटलं जातंय. हे सर्व पाहून बरं वाटतं, पण मला साध्वीचा टॅग देणं योग्य नाही.
दोन महिन्यांपूर्वी हर्षा रिछारियानं बँकॉकमध्ये डेस्टिनेशन वेडिंग शो केला होता. ती मॉडेलिंगमध्ये करिअर करते, त्यामुळे आमच्या पडताळणीत व्हायरल व्हिडिओत दिसणारी तरुणी साध्वी असल्याचा दावा असत्य ठरलाय. हर्षा रिछारिया ही साध्वी नसून मॉडेल असल्याचं समोर आलंय.
Bureau report, Saam T V.